महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी चाललेली आहे. त्यातच सातारा विधानसभा, सातारा जावली विधानसभा मतदारसंघ यात आमच्या पार्टीचे म्हणजे भाजपचे शिवेंद्रसिंहराजे भोसले हे निवडणुकीसाठी उभे आहेत. प्रचाराच्या पहिल्या दिवसापासून शिवेंद्रराजेंनी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी अत्यंत प्रभावीपणे प्रचाराची आघाडी घेतलेली आहे. प्रचारात करताना कोणतंही गाव हे शिवेंद्रराजेंनी सोडलेलं नाही. प्रत्येक गावाला भेट दिली, त्याचप्रमाणे जास्तीत जास्त लोकांशी संपर्क त्यांनी केलेला आहे. प्रचाराच्या पहिल्या दिवसापासून असलेल्या सभा असतील, पदयात्रा असतील, या पदयात्रा व सभांना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. गाव भेटींना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. आज एकच टार्गेट आमचं आहे की महाराष्ट्रातले एक नंबरचं लीड मिळवणं आणि त्या पद्धतीनं आमचं नियोजन चालू आहे. प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक मतदार हा त्या निवडणुकीच्या सर्व कामकाजाने भारावून गेलेला आहे. इथं जे आहे सातारा शहर, सातारा शहरातही उत्साहानं लोक बाहेर पडत आहेत, प्रत्येक पदयात्रांना प्रतिसाद देत आहेत. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेमुळं महिलांचा अत्यंत प्रचंड प्रतिसाद ह्या प्रत्येक मेळाव्यास, प्रत्येक सभांना हा लाभलेला आहे. कोपरा सभा असू दे किंवा कॉलनी भेट असू दे, वहिनी साहेबांनी जे घे घेतलेल्या महिलांच्या ब बैठका आहेत, महिलांचे मेळावे आहेत, यालाही प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे मिळालेला आहे. आजपर्यंत सार्वजनिक सार्वत्रिक सभांना महिला जास्त येत नव्हत्या, पण यावेळचं चित्र वेगळं आहे की महिलांनीच जास्त निवडणूक हातात घेतलेली आहे असं मला वाटतं. यात आम्हाला नक्की जे आमचं टार्गेट आहे ते टार्गेट आम्ही गाठू शकू. एक लाखावर मताधिक्य मिळवण्याचं ली लीड मिळवण्याचं आमचं टार्गेट आहे, तिथपर्यंत आम्ही पोचू शकू. धन्यवाद.